सॅम्पल फ्लॅट असतो का, इकडं हा रंग दिला तिकडे नाही, काय असतं त्या ठिकाणी शुभ ऊर्जा आपल्याला जाणवते, कारण त्या ठिकाणी अख्खा आयव्हरी किंवा ऑफ व्हाईट कलर आलेला असतो. हा कलर आपल्याला शुभ वाटतो आणि आपण तो फ्लॅट फायनल करतो. म्हणून तुमच्या घराला साधा हलका हलका रंग सगळीकडे द्या.
सर, मला असं उत्सुकता आहे म्हणून मी प्रश्न विचारते.
हो, करेक्ट.
मी असं खूप ठिकाणी ऐकलंय की फक्त आपण नवरात्रात कलर फॉलो करतोच, पण प्रत्येक दिवसाचे सर कलर असतात.
हो,
मी असं ऐकलंय, म्हणजे मला पूर्ण माहिती नाहीये.
करेक्ट, बरोबर.
असतं का असं काही सर?
हो, प्रत्येक दिवसाचे रंग आहेत. यामध्ये ग्रहांचे रंग, ज्या दिवशी जो ग्रह आहे त्यानुसार रंगसंगती असते. आता तुम्ही रंग लिहून घेऊ शकता, हे रंग कशासाठी वापरायचे. हे रंग तुमच्या रोजच्या कपड्यामध्ये वापरा. आता हे रंगांची माहिती इंटरनेटवर मिळते तुम्हाला, ऑफिसला आता नाही कळलं तर फोन करून विचारायची गरज नाही आहे माझ्या. तुम्ही लिहून घ्या, सोमवारी तुम्हाला पांढरा, पिवळा, क्रीम कलर किंवा हलका सोनेरी रंगाचे कपडे तुम्ही वापरू शकता, कारण त्या दिवशी सोमवारी सोमतत्व असल्यामुळे पांढरा, पिवळा, ऑफ व्हाईट किंवा हलका रंग सोनेरी वापरू शकता. मंगळवारी तुम्ही रेड कलर वापरू शकता, मंगळवारी तुम्ही मरून कलर वापरू शकता, ऑरेंज कलर वापरू शकता. जसं आपण आज कॉम्बिनेशन आहे, रेड कलरचा आहे, मी ऑरेंज कलर घातलेला आहे, तो मंगळवारचा कलर आहे.
हो.
बुधवारी तुम्हाला सृष्टीच्या रंगाचे कपडे म्हणजे हिरव्या रंगाचे कपडे घालू शकता. हिरवा रंग सृष्टीचा आहे, बुधाचा रंग आहे, बुद्धीचा रंग आहे, तेज वाढवतो आणि हा रंग लाईट पिस्ता कलरचे देखील कपडे तुम्ही घालू शकता. आता गुरुवारी सेम कलर जो सोमवारी आहे, पांढरा, पिवळा, क्रीम किंवा सोनेरी रंग हा तुम्ही वापरायचा आहे. यानंतर शुक्रवारी गुलाबी छटा असणारा रंग तुम्ही वापरू शकता किंवा त्या ठिकाणी ऑफ व्हाईट साधा क्रीम कलर यूज करू शकता. आणि शनिवारी ग्रे रंग वापरायचा आहे. शनिवारी जांभळा वापरू शकता किंवा निळा आकाशी असा सुद्धा रंग वापरता येईल. आणि रविवारी तुम्हाला पूर्ण रंगांना सुट्टी आहे, कारण आपल्या पण सुट्टी असते, कोणताही रंग वापरा. काळ्या रंगाचा टी शर्ट सगळ्यांना आवडतो, दिवसभर आठवडाभर वापरू नका, रविवारी तुम्हाला सुट्टी असते तेव्हा वापरा. पण काळ्या रंगाचा टी शर्ट, काळ्या रंगाची चप्पल, काळ्या रंगाची पर्स, जीन्स हे सगळं विकत घेणं थांबवा, कारण काळा रंग हा रॉक एलिमेंट आहे, शनीचा कलर सुद्धा आहे. त्यामुळे काळ्या रंगाची जास्त तुम्ही कपडे वापरू नका, हे कमी करायला चालू करा, तुम्हाला हळूहळू तुमच्यात प्रगती झालेली दिसेल. कारण एका घरामध्ये गेल्यानंतर सांगितलं, सर आमचा मुलगा अतिशय स्लो आहे, फक्त त्याचे काळे कपडे अवॉइड केले आणि त्याच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. म्हणजे हलके हलके कलर त्याला यूज करा. त्यामुळे असे रंग जे आहेत ते असे रंग तुम्ही व्यवस्थित वापरू शकता. या रंगामध्ये जर सगळेच तुम्ही कपडे असे दर आठवड्याच्या वेळे करू शकत नाही, एखादा टॉप जीन्स नसेल तर एखादा रुमाल देखील त्या दिवशी ठेवू शकता, याने काय फरक पडतो. तर हे ग्रहांचे रंग असल्यामुळे त्या दिवशी, त्या सोमवारी, त्या मंगळवारी त्या त्या ग्रहांचा अंमल, त्या त्या ग्रहांचं आधिपत्य त्या दिवसावर असतं आणि त्या ग्रहांचे रंग आपण जर घातले तर आपल्याला पॉझिटिव्हिटी निर्माण होते. अजिबात विचारू नका यांनी काय रिझल्ट मिळतात. आपण काय करतो, शुद्ध पाणी का पितो, कारण आपल्या शरीराची पॉझिटिव्हिटी वाढवावी.
त्यासाठी या ग्रहांचे रंगांचे कपडे आपल्याला छान वाटावं आणि त्या ग्रहांशी मिळतं जुळतं, म्हणजे मार्गातले अडथळे दूर होतात, म्हणून हे रंग वापरायचे आहेत.
नक्कीच सर, माझ्या माहितीनुसार तरी हे माहीत नसेल प्रेक्षकांना.
हो, करेक्ट.
तुम्ही खूप छान माहिती दिलीत. सर, आपण मगासपासून बोलतो की घराचा दरवाजा पूर्व दिशेला असावा.
हो,
सर, त्याबद्दल थोड्याशा अजून टिप्स देऊ शकाल का?
नक्कीच. आता तुमच्या घराचा दरवाजा शुभ दिशांना असणं गरजेचं आहे, कारण लक्षात घ्या, आपण जेव्हा पूर्वेला तोंड करून उभारतो तेव्हा मागे पश्चिम आणि डाव्या बाजूला उत्तर आणि उजव्या बाजूला दक्षिण दिशा येते. तुमच्या घराचा दरवाजा बाहेर पडल्यानंतर पूर्व दिशेचा असावा किंवा उत्तर दिशेचा असावा. कुबेरद्वार उत्तरेचे आणि पूर्व आहे, त्यामुळे तुम्ही फ्लॅट विकत घेताना अजिबात कन्फ्युजन करू नका की हा कोणत्या दिशेचा आहे. कोपऱ्यातल्या दिशेमध्ये आग्नेय आणि ईशान्य येते, तर अगदीच नसेल तर आग्नेयचा म्हणून पूर्व चालेल, पण दक्षिण पश्चिम नैऋत्य दिशेचा हा फ्लॅट टाळा. याचं कारण असं आहे की पूर्वेमध्ये एक नियम असा येतो की घराची उत्तर पूर्व ईशान्य दिशा हलकी मोकळी ठेवायची आणि दक्षिण पश्चिम नैऋत्य दिशा जड करायची, जडत्व टाकायचं, कारण त्या ठिकाणी आपल्याला हेवी पॉइंट्स येतो. त्यामुळे उत्तर पूर्व ईशान्येचाच दरवाजा तुम्ही विकत घ्यायचा आहे.
नक्कीच सर, आपल्याला कार्यक्रमात एक फोन आलाय. आपल्याशी मीना बोलतायत पुण्याहून. बोला मीना.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
आमचा फ्लॅट आहे तो पश्चिममुखी आहे.
बर, वायव्याचा एंट्रन्स आहे तुमचा.
पश्चिम आणि उत्तरच्या मध्ये आहे फ्लॅट.
हां
हा, एंट्रन्स आमचा तोंड होतं, बाहेर पडताना पश्चिमेला तोंड होतं घरातून.
हां, बोला.
मग घरात असे म्हणजे कसं पैसा पाणी टिकत नाहीये, मग काय करायचं?
हो, घरामध्ये वादविवाद पण चालू असतील, घरात प्रत्येक कामाला वेळ लागतोय तुमच्याकडे, कामासाठी बोलवल्या प्रत्येक व्यक्ती हा उशीरा उशीर येतोय, घरामध्ये पैसे टिकत नसतील, नातेवाईक रिलेशन संबंध विशेष नसतील.
खूप. ओके ओके.
आणि अजून काय प्रॉब्लेम्स आहेत?
म्हणजे तेच असं मुलांमध्ये एकीपणा नाही किंवा असं लग्नाला प्रॉब्लेम येते मुलीच्या.
हां, हो, उत्तर दिशा बंद आहे का घराची?
हां, लग्न. हां,
घराची उत्तर दिशा बंद येते का उत्तरेला खिडकी आहे?
नाही, उत्तरेला भिंत आहे, दुसरा फ्लॅट आहे. पश्चिमेला आमच्या, पूर्वेला पूर्ण खिडक्या आहेत आमच्या आणि बाकी वास्तुशास्त्र व्यवस्थित आहे, फक्त एंट्रन्स आमचा पश्चिमेला तोंड करून आहे.
हो हो हो, पश्चिमेला तोंड करून आहे. तर तुम्ही आता काय करा, तुमच्या वायव्य दिशेचा जो एंट्रन्स आहे त्या एंट्रन्सच्या दरवाजाला तिथे लाकडी उमरा लावा.
हां.
लाकडी उमरा म्हणजे सागवानी उमरा लावायचा. खाली तिथे पातळ चांदीची तार टाका, दरवाजामध्ये हिरव्या रंगाचं पायपुसणं लावा आणि वायव्य दिशे, हां, हिरव्या रंगाचं पायपुसणं टाका तिथे.
ओके. हां. हिरव्या.
आणि वायव्य दिशेला विंड चाइम म्हणजे पवनघंटी, 6 नळ्यांची पवनघंटी ही तुम्हाला मिळेल.
ओके.
वेबसाईटवरती तुम्ही माझ्या बघू शकता, हे सगळे तुम्हाला यंत्र मिळतील.
हां.
6 नळ्यांची पवनघंटी तिथे लावायची आहे आणि वायव्य दिशेमध्ये तुम्हाला जेवढं जडत्व ठेवता येईल तेवढं ठेवा, निगेटिव्हिटी काही ठेवू नका.
Okay okay. Okay okay. हां.
उत्तर भिंतीच्या जवळ, उत्तर दिशा बंद असल्यामुळे जास्त प्रॉब्लेम आहेत, उत्तर दिशेला पाणी ठेवा, उत्तर दिशेला वॉटरफॉल लावा, उत्तर दिशेच्या भिंतीपासून सगळे जे काही वजन असेल ते कमी करा तुम्ही नक्की.
हां. हां हां. हा, ठेवते मी आता बाऊल भरून ठेवलेलं आहे पाणी.
यामध्ये उत्तर दिशेमध्ये, हो आपण प्रत्यक्ष मार्गदर्शन घेऊन वास्तू बघून बरेचसे प्रॉब्लेम त्यातले कसे सॉल्व्ह करता येईल नक्की पाहूयात.
ओके ओके. ते लग्नासाठी प्रॉब्लेम, मुलीच्या खूप प्रॉब्लेम येतो आहे.
परंतु सध्या तुम्ही जे सांगितले त्या टिप्स फॉलो करा आणि वायव्य दिशेला विंड चाइम लावा.
ओके ओके ओके.
बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्या कन्सल्टन्सी घेऊन छान करता येऊ शकतं.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Sir, मी पुढचा प्रश्न तुम्हाला विचारते.
हो
आपण जेव्हा वास्तुशांती करतो किंवा एखाद्या पूजेचा आपला नारळ आपण बांधून ठेवतो, तो त्याचा काही कालावधी असतो, म्हणजे किती दिवस ठेवायचा तो किंवा कसं काही असतं ते?
हो हो हो, करेक्ट. हा अतिशय गहन महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. ज्या ज्या घरामध्ये वास्तू व्हिजिटला मी जातो तिथे जवळपास 10-10, 12-12 वर्षापूर्वीचा नारळ लाल कापडात किंवा हिरव्या कापडात गुंडाळून ठेवलेला असतो. मी त्यांना विचारतो, हे का ठेवलं, याच्यामागे शास्त्र तुम्हाला काय माहिती आहे का? नाही, आमची वास्तुशांत झाली. किती वर्ष झाले? म्हणलं एक 10 वर्ष झाले. तो नारळ तसाच धूळ खात, त्याच्यावरती जाळ्या जळमटं बसलेली आहेत, किडे जाऊन बसलेले आहेत, त्याला रंग उडालेला आहे, असा निगेटिव्हिटीने पूर्ण भरलेला नारळ हा 10 वर्षापूर्वी वास्तुशांत झालेला त्याच कोपऱ्यामध्ये. आणि माणूस आध्यात्मिक धार्मिक असल्यामुळे त्या नारळाला झाडू कसा लावायचा, कुंचा कसा लावायचा, आजूबाजून जाळ्या जळमटं कशी काढायची, हा एक महत्त्वाचा विषय असल्यामुळे त्यांनी त्याला हातसुद्धा लावलेला नव्हता. आमच्याकडे जी काही ॲडव्हान्स यंत्र आहेत ते यंत्राद्वारे लक्षात येतं की कोणत्या ठिकाणी कोणती निगेटिव्हिटी आहे. मग त्यात लॅकर अँटिना आहे, आमच्याकडे युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर आहे, इतर महत्त्वाची यंत्र आहेत की त्या नारळातून निगेटिव्हिटी येते. हा नारळ जो आहे तो नारळ वास्तुशांत झाल्यानंतरनं मी स्वतः देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण आहे, वेदांचा अभ्यास आहे, मूळ ग्रंथांचा अभ्यास आहे, यामध्ये मी तुम्हाला सांगतो वास्तुशांत झाली, पूजा झाली तर हा नारळ जास्तीत जास्त 45 दिवस ते 3 महिने बांधून ठेवा. पण त्याच्यावरती आपल्याला रोज जर धूळ बसत असेल, किड्या मुंग्या जाळ्या जळमट होत असतील तर तो निगेटिव्ह इन्फ्रारेड पकडून बसतो. एका घरामध्ये ही गोष्ट सांगितल्यावर सगळ्यांना पटलं, पण आजोबांना काही गोष्ट पटली नाही. मग मी आजोबांना म्हणलं तो आपण नारळ काढूयात आणि मग स्वयंपाकाला वापरा, बघा वापरता येतोय का. मग ते म्हणले नाही नाही बरोबर आहे, आता तो कसा काय 3 वर्षापूर्वीचा नारळ कसा काय खायचा. मग खायचा तुम्हाला नाहीये तर मग तो लावला कशाला? जर तुम्ही तो नारळ खाऊ शकत नाही म्हणजे तो निगेटिव्ह आहे. मग तो घरात टांगून ठेवला म्हणजे निगेटिव्हिटी आली. अनेक वेळेला काही ना काही कारणासाठी लिंबू लाव, मिरच्या लाव, घरामध्ये लावले जातात, हे नका करू. तुम्ही पॉझिटिव्हिटी करा, ती जागा स्वच्छ करा, मस्त तुम्ही फ्लॉवर पॉटमध्ये फुलं आणून ठेवा, घरामध्ये छान छान चित्र लावा. तुम्ही रोज काय करू शकता, घरामध्ये कापूर जाळू शकता, घरातली सगळी अडगळ भंगार काढून टाका, घरातल्या सगळ्यांचे फोटोज लावा, असं छान छान करू शकता. पण ह्या गोष्टी नका करू. आणि याला व्हॅलिडिटी शक्यतो गुरुजी सांगत नाहीत आणि आपण विचारत नाहीत, त्यामुळे विचारून घ्या किती दिवस नारळ बांधायचा, त्याच्यावर धूळ बसणार असेल तर अशा गोष्टी नका करू. कारण काय होतं, ह्या गोष्टींवर पंख्यावर बसलेली देखील धूळ, पंखा जेव्हा फिरतो तेव्हा गादीवर पडते आणि आपल्या नाकातोंडात जाते. आपण म्हणतो आपण तर बाहेर कुठे फिरत नाही, मला सर्दी खोकला कसा झाला.
अशा छोट्या छोट्या गोष्टींवरती धूळ जाऊन बसते आणि ती धूळ पंख्याबरोबर रात्री आपल्या नाकावरती येते आणि त्याने आपला त्रास वाढू शकतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करा. ज्याला शास्त्र आहे तेच आजपासून वापरणार असं तुम्ही ब्रीदवाक्य तुमच्या मनात करून ठेवा.
नक्कीच सर. सर, फायनान्शियल प्रॉब्लेम जर घरात असतील तर घरातली लक्ष्मी सुखी असणे गरजेचं असतं.
हो हो, बरोबर,
पण त्यामुळे तुम्ही याबद्दल काय माहिती सांगाल? म्हणजे लक्ष्मी ही सुखी असायलाच हवी तरच आपल्या घरातले फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतील.
हो, लक्ष, करेक्ट.
काय सांगाल?
गृहलक्ष्मी ही अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आलेली असते. मग तुमच्या घरात गृहलक्ष्मी कोण आहे? तुमच्या घरात गृहलक्ष्मी आहे तुमची मुलगी असेल छोटी, आई आहे, बहीण आहे, वहिनी आहे, ताई आहे, या सगळ्यांना पहिल्यांदा सुखी ठेवा. अनेक घरामध्ये फायनान्शियली प्रॉब्लेम्स पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की त्या घरामध्ये दोष आहेत आणि ज्या घरात दोष नाही तिथे स्त्री काही ना काही कारणासाठी दुखी आहे. तर तुमच्या घरातली ही अन्नपूर्णा गृहलक्ष्मी जर दुःखी असेल तर तुम्ही एव्हरी टाइम कितीही प्रयत्न करा, तुम्ही फायनान्शियली पाठीमागेच राहणार. त्यामुळे तुम्हाला एक मी फॉर्म्युला, एक टिप्स अशी सांगतो की तुम्ही काय करा, रोज तुम्हाला जे काही तुम्ही व्यवसाय करताय, जो तुम्ही कमवताय किंवा जे काही नोकरी करताय, त्यात तुम्हाला फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचं असेल तर तुमच्या घरात जी लक्ष्मी आहे ना तिच्या आवडत्या गोष्टी रोज एक करा. तुमची मुलगी आहे, तिला काय आवडतंय तर तिच्या दृष्टीने एक तुम्ही गोष्ट लक्षात घ्या की बाबांनी एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे, तिला एक गोष्ट सांगा, तिला जवळ घ्यायचं आहे, तिला छान गोष्टी सांगायच्या, त्या बाबतीत तुम्ही करू शकता. ही तुमच्या घरातली लक्ष्मी आहे. तुमची जी बायको आहे, आई आहे, की आईला काय आवडतं, की जाताना आपल्याला देवाला नमस्कार केला पाहिजे मुलांनी, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्या आईच्या, बहिणीच्या, वहिनीच्या या गोष्टी तिला काय आवडतं असं रोज तिला एक गोष्ट तिच्या मनासारखी करा, पॉझिटिव्ह करा. कारण घरातली लक्ष्मी जर दुःखी असेल तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्हाला फायनान्शियली यश मिळणार नाही. त्या गृहलक्ष्मीची अजिबात अपेक्षा नसते की रोज नवऱ्याने किंवा यांनी दोन दोन तोळे तिच्या अंगावर घालावे, अशा अजिबात अपेक्षा नसते. दोन शब्द प्रेमाचे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मी लहानपणी एक गोष्ट ऐकली होती की घोडा का अडला आणि भाकरी का करपली, याला एक उपाय की न फिरवल्यामुळे. घरात तुमची जी बायको आहे, तुमची जी गृहलक्ष्मी आहे, ती सतत चिडचिड का करतीये याचं कारण पाहिलं तर तिला दोन दोन महिने कुठे फिरायलाच नेलं नाही, दोन दोन वर्ष गावाच्या वेशीच्या बाहेर नेलं नाही. मग मला सांगा, तिने फक्त रांधा वाडा उष्टी काढा, सकाळपासून रात्रीपर्यंत स्वयंपाक करायचा, मुलांचं बघायचं, या गोष्टी करायच्या आणि पुन्हा तुमच्याशी हसत खेळत वागायचं, असं होऊ शकत नाही. तिला पण एक जीव आहे, तिला एक मनुष्य आहे, ती सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे तिला व्हॅल्यू द्या. त्या लक्ष्मीला तुम्ही व्हॅल्यू दिलीत ना तर मित्रांनो असं धो धो पैशाचा पाऊस पडू शकतो. फक्त घरातल्या लक्ष्मीला सुखी ठेवा.
काय काय करता येईल आपल्याला की तुम्हाला कुठेही एक रुपया खर्च करायची गरज नाही. आपण एक्झिबिशनला जाऊ शकतो, प्रदर्शनाला त्या घरातल्या महिलेला घेऊन जाऊ शकतो, आपण लहान मुलांना बागेत जाऊ शकतो. वर्षभरातून एखादी ट्रिप काढा, देवदर्शनाला जा. प्रत्येक ठिकाणी पैसे लागतात असंही नाहीये. तुम्ही दर 3 महिन्यातनं कुठेतरी छोटीशी एक दिवसाची ट्रिप करा, 6 महिन्यातनं एक मोठी ट्रिप करा आणि वर्षभरातनं एक आउट ऑफ इंडियाची ट्रिप करा. हे केल्यामुळे काय होतंय की आपल्या घरामध्ये आपलं घर पण जपतंय. सध्या काय होतंय, माणूस नुसता कमवतोय कमवतोय आणि त्या पैशाचा उपयोग स्वतःसाठी होत नाही. एक दिवस असा उगवतो की हॉस्पिटलमध्ये हा पैसा निघून जातो. यापेक्षा जो पैसा मिळवताय तो मिळवताय तो घरच्यांच्या आनंदासाठी रोज वापरा. कधीही विचार करा, तो बँकेतला पैसा हा जो आहे त्यापेक्षा तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी जर याचा वापर केला तर खूप फायदा होऊ शकतो. आणि गृहलक्ष्मी सुखी तर अष्टलक्ष्मी सुखी ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही आजपासून काय करणार आहात, तुमच्या घरातली जी लक्ष्मी आहे तिच्या आवडती रोज एक गोष्ट करणार आहात आणि तिला सुखी करणार. बघा महिन्याभरामध्ये कसे तुम्हाला रिझल्ट मिळतात.
नक्कीच सर, सगळे प्रेक्षक आपली ही माहिती लक्षात ठेवतील.
हो,
सर, आपली ही चर्चा अशीच सुरू राहणार आहे, पण महाराष्ट्र कॉलिंगमध्ये झाली आहे वेळ एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही. ब्रेकनंतर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्याला एक फोन आलेला आहे, शीला जाधव आपल्याशी बोलतायत कोल्हापूरहून. बोला शीला.
हां सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर मला खरं म्हणजे इतका अनुभव सांगायचा आहे की सरांची व्हिजिट झाली 12 जुलैला, 12 ऑगस्टला.
ओके.
आणि सरांनी मेन माझा प्रॉब्लेम होता की माझे मिस्टर ड्रिंक घेत होते मॅडम, आणि घरात सगळं व्यवस्थित होतं, खरं फक्त माझे मिस्टर ड्रिंक घेत होते म्हणून मला सरांची खास वास्तू व्हिजिट घ्यायची होती.
हो हो
आणि सरांनी मला इतकं पर्याय छान छान सांगितलं ना, त्याच्यातून मला बोलताही येत नाही मॅडम, मी काय सांगून काय बोलू नको. मी सरांना प्रत्यक्ष भगवान म्हणून पूजा केलेली, अगदी माझे परमेश्वर माझ्या घरी आलेत म्हणून. आणि खरोखर छान झालं मॅडम, मला बोलायला सुद्धा येत नाही, इतके चांगले अनुभव आले की 2 महिन्यात माझ्या मिस्टरांनी ड्रिंक सोडली, घरातले पूर्ण वाद राहिले, घरात कोणी भांडत नाही, एकमेकांच्यावर इतकं प्रेम राहिलं ना, मला बाकीची काहीच अपेक्षा नाही आता.
हो,
खरं तरी माझ्या म्हणजे संसारासाठी जे पाहिजे होतं ते माझ्यासाठी मिळाले असं.
येस. आणि व्यवसायात पण वाढ झाली तुमच्या.
सगळं व्यवस्थित सर. आणि म्हणजे पैसा घरात व्यवस्थित राहिला, घरात सुख समृद्धी व्यवस्थित आहे, कोणाची भांडणं नाहीत, मुलां आजार बंद, सगळं म्हणजे सगळं जसं पाहिजे त्याच्यापेक्षा छान झालंय माझं, अगदी रुटीन मध्ये बसलं सगळं.
हो, नक्कीच. छान, व्हेरी गुड.
मुलांचा आजार पण नाही, मिस्टरांचा माझा वाद कधी नाही. सरांना माहिती आहे, ज्या दिवशी सर व्हिजिटला आले होते त्या दिवशी सुद्धा अक्षरशः माझ्या मिस्टरांनी घेतलेली होती ड्रिंक.
हो हो, नक्की गोष्ट.
पण आजचा दिवस असं सरांना ही म्हणजे लाख दंडवत घालायच्या मापात आहे माझ्यासाठी आजचा दिवस.
शुभ आशीर्वाद तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना. सांगितलेल्या उपाययोजना, नियम आयुष्यभर कायम चालू ठेवा. असेच रिझल्ट आपल्याला जपून ठेवायचे आहेत. आता रिझल्ट मिळालेले आहेत ते कायमस्वरूपी राहायला पाहिजेत. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या कंटिन्यू ठेवा. आपली वास्तू अजून तसाच तो आयुष्यभर राहणार आहे. तुम्हाला शुभ आशीर्वाद तुमच्या कुटुंबियांना. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद शीला.
हो,
सर, याचवरून मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा वाटतो.
आता
जर आपण एखादा फ्लॅट घेतला आणि त्यात दोष असेल, पण तो फ्लॅट ऑलरेडी आपण घेतलेला असतो, तर त्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो?
हो, करेक्ट, नक्कीच. आता आपण जो फोन घेतला कोल्हापूरचा, तर यांचे मिस्टर ड्रिंक करायचे.
हं.
ॲक्च्युली आता आपण यांचं नाव पण चेंज केलेलं आहे. आता त्यांचं नाव डमी आहे, कारण अतिशय महत्त्वाची सेन्सिटिव्ह गोष्ट आहे.
ओके. हं, हं. ओके. हं, हं.
पण त्यांनी इतकं आम्हाला सांगितलं की सर हे सांगायचं आहे, कारण मी जेवढे काही उपाय असतात की दारू सोडवण्यासाठी सगळे केले आणि ऑगस्टमध्ये वास्तू व्हिजिट झाली, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, आज नोव्हेंबर महिना चालू आहे, त्या 2 ते 3 महिन्यात त्यांची पूर्ण ड्रिंक बंद झाली.
हं.
हे श्रेय या वास्तुशास्त्राला जातं, मला नाही आहे. या 18 महर्षींनी हजारो वर्षापूर्वी जे वास्तूचे नियम सांगितले त्याच्याच मूळ ग्रंथांचा अभ्यास करून मी तुम्हाला लोकांना सल्ले देतोय. हा असा लाईव्ह रिझल्ट आपल्याला मिळू शकतो की घराचं वातावरण बदललं की माणसात बदल होतो. त्यामुळे कधी लक्षात ठेवा मित्रांनो, माणसाला बदलायला जाऊ नका. माणूस तसा बदलणार नाही. मुलगा हट्टी आहे, मिस्टर चिडचिड करतायत, एकच फॉर्म्युला, वास्तू करेक्ट करा. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि हजारो क्लायंट्स या पद्धतीने व्यवस्थित मार्गदर्शन करून पॉझिटिव्ह केलेले आहेत. काही